नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर ही ककड्या वाळकं असं काही म्हणता येईल याला. ते होते पिकलेले असल्यासारखे होते, जरा मऊ झालते. आणि किती खाणार ना, थोडे खाल्ले 2-4. आणि आता ही आपण कोंबड्याला टाकायलो. तर आज आपण बघणार आहोत की कोंबडी पालन परवडते का. तर एक गोष्ट लक्षात घ्या की आपण क्वांटिटीमध्ये जर कोंबड्या आणल्या की 500-600, तर त्या का विकायच्या म्हणलं की 180 रुपये किलोनं करून घेते कटिंग मार्केटवाले, कट करून विकणारे. तर 180नं आपल्याला परवडत नाही, कारण आपण ती 3 ते 4 महिने आपल्याला सांभाळावं लागते त्या कोंबड्या. आणि आम्ही तर 70 रुपयाला नग करून आणला होता आणि ती 70 रुपयाला नग करून आणायचं आणि एकदम 180 रुपये किलोनं, किलोच्या जास्त वर जात नाहीत, कारण आपण खाद्य घरचं टाकल्यामुळं. विकतचं खाद्य टाकल्यानंतर परवडत नाही आणि घरचं टाकल्यानंतर ते ह्या कोंबड्यांची वाढ जास्त होत नाही, म्हणजे वजन वाढ होत नाही. आणि 180 रुपये किलोनं जर घेऊन गेले तर आपण आणतानाच कोंबड्या आपण 70 रुपयाला आणलेले असतात आणि खर्च त्यांचा 100च्या खूप खूपच वर होते, 100 नाही त्याच्यापेक्षा जास्त लागते. तर ह्या कोंबड्या जर तुम्हाला कावेरी जातीच्या किंवा कोणत्याही जातीच्या करायच्या असतील गावरान सोडून, तर तुम्ही एक दिवसाचं पिल्लू आणायचं आणि त्याच्यात थोडी मरतूक पण होती, होईल म्हणजे अजून आम्ही आणले नाहीत, येतील आमचे लक्षात नंतर येईल किती मरतूक होईल काय. तर आमच्या ह्याच्यात जास्त मेले नाहीत, म्हणजे मांजरानेही खाल्ले 2-3, पण दुसरी मरतूक आजारानं कशी काहीच मरतूक झालेली नाही आमची या कोंबड्यामध्ये. तर परवडण्याबद्दल बोलू आपण आता की जर 70ला पिल्लू आणायचं आणि 180ला द्यायचं म्हणजेच परवडत नाही. आम्ही दिले नाहीत, आम्ही इथं गावातच लोकांनी घेऊन गेले 400 रुपये नग्न, आणि तरी ते आपल्याला फक्त 200 ते 250 रुपये प्रत्येक नगामागं पडतात. फक्त ह्याच्यात एक गोष्ट महत्त्वाची आहे की आपण कमी क्वांटिटीमध्ये आणायच्या, म्हणजे आपल्या शेडवरची घाण तर म्हणजे काही किडा मुंगी ती खात्यातच कोंबड्या, आणि आपण आपल्या शेतातलं थोडंफार अगर घरचं खरकटं असं काहीतरी थोडं टाकून ह्या कोंबड्या आपल्या जगवायच्या. आणि मग त्याच्यामुळं तसं जर केलं तरच ह्या कोंबड्या परवडतात, नाहीतर तुम्ही विकत आणायच्या 70ला आणि विकायचं 180ला तर अजिबात परवडत नाही. आणि एकदम घेऊन जाणारे आमच्याकडे 2-4 वेळेस आले, म्हणजे सगळ्याच एकदम 100च्या 100 न्याता म्हणले, पण 180नं आम्ही काही दिल्या नाही. आम्ही गावातच कटविले. आता 40 राहिले असतील ही कोंबडी. ही काय होईल, कोंबडी बाहेर तोंड काढायला लागली आणि मांजरीन बाहेरून ओढून घ्यायला लागली. तिचं मुंडकंच, एका कोंबडीचं तर मुंडकंच खाल्लं आणि पाठीमागलं मध्ये राहिलं आणि मुंडकं बाहेर. कोंबडी शेळ हिनं मांजरीनं ती घेऊनच गेली, ती मुंडकंच कट करून पळून गेली. आणि अशा 2-3 कोंबड्या आमच्या खाल्ल्या. तर ही चौकून आम्ही मिडी, शिमिटाच्या मिडी आमच्याकडे शिल्लक आहेत ती, आणि काही थोडे बांबू होते ती लावले होते. आमच्याकडे जी काही आहे ती लावून व्यवस्थित म्हणजे झाकून घेतलं. नुसतं चौकून लावून नाही, सकाळ खालून पण तुम्हाला कव्हर करावं लागतंय, कारण ते ती हलते थोडं वर झालं की कोंबड्यांना गवत बाहेरून दिसलं की कोंबड्या बाहेर मुंडकं काढून खायला बघतात आणि मांजर असंच मुंडकं पकडते बाहेरून. तर तशाच आमच्या 2-3 कोंबड्या मेल्या. आमच्याकडं काही आजार झाला नाही कोंबड्यांना. पण असं आपण एक दिवसाचं पिल्लू घ्यायचं. आणि दुसरी एक गोष्ट आहे की आम्ही 70 रुपयाला पिल्लू करून आणलं होतं, त्याच्यात काही अशा कोंबड्या निघाल्या की त्यांची वाढच झाली नाही. सगळ्यांना सोबतच खायला टाकलं होतं, पण ती जी 30 ते 35 कोंबडे होते तर त्यांची वाढच झाली नाही. म्हणजे खूप वजन कमी राहिलं त्यांचं. पण ते महागच घेऊन गेले. म्हणजे एक जण पाळायला कोंबड्या घेऊन जाणार होता माणूस, त्यानं ती किलोवर घेऊन गेले. एका किलोत 2 अगर 3 बसल्या आणि ते मागच घेऊन गेले. म्हणजे खाण्याच्या दृष्टीनं आपला खाण्याचा खर्च वाचला आणि वजन कमी होतं, पण ती एकदम घेऊन गेल्यामुळं आम्हाला काही वाटलं नाही. ह्याच्यात ह्या 100 कोंबड्यात म्हणजे 10,000 राहिले आमचे. पण आपण काय स्पेशल ह्या कोंबड्यासाठी शेतात येत नव्हतं. आपल्याकडे शेळ्या गाय असते, दुसरी शेतातली कामं असते. आपण 10-5 मिनटं कोंबड्याला देतो, तर त्या 10-5 मिनटासाठी मिळणारे 10,000 बरेच आहेत असं वाटते मला. पण क्वांटिटी कमी ठेवायची आणि एक दिवसाचं पिल्लू आणायचं.
तर मला वाटतं की नंतर परवडन. आणि आम्ही आता इथून पुढचा लॉट 50चा टाकणार आहोत. 100, 200 आणायचे, 200 आणायचे ठरले होते, पण ह्याचा जी खर्च आणि म्हणजे मिळणारा भाव याच्यात खूप तफावत आहे. हे दोन्ही वेगवेगळं म्हणजे खूपच आपण आणताना खूप महाग आणतो खायला घरी, पण ही ज्या ज्या वेळेस आपण विकायला निघालो त्यावेळेस खूपच स्वस्तानं मागतात लोक. तर आपण गावातल्या गावातच जर विकलं तर 400ला नग कुणी बी घेते. त्याच्यामुळं क्वांटिटी कमी ठेवा आणि क्वांटिटी कमी ठेवली की परवडते. ठीक आहे, धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.